नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्याला अशी एका व्यक्तीची गोष्ट सांगणार आहे ज्याचं आयुष्य हेच एक धगधगतं प्रेरणागीत आहे. ही गोष्ट आहे एका अशा योद्ध्याची ज्याने शाईच्या एका थेंबाने करोडो लोकांच्या नशिबाची रेषा बदलवून टाकली. ही गोष्ट आहे त्या भीमाची जो पुढे जाऊन बाबासाहेब झाला. ही गोष्ट आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची. पहिली ठिणगी, मला फक्त पाणी प्यायचं आहे. कल्पना करा, तुम्ही शाळेत आहात, उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्हाला तहान लागलेली आहे. तुम्ही नळाजवळ जाता, पण तुम्हाला पाणी पिऊ दिलं जात नाही. कारण काय? तुमची जात वेगळी आहे, तुम्ही अस्पृश्य आहात. ही घटना लहानग्या भीमाच्या आयुष्यात घडली. शाळेतला शिपाई नळाला हात लावू देत नसे. तो वरून पाणी ओतायचा आणि भीमाला ओंजळीत ते पाणी प्यावं लागायचं. ज्या दिवशी शिपाई नसायचा त्या दिवशी भीमाला तहानलेलंच राहावं लागायचं. मित्रांनो, विचार करा, त्या लहानग्या मुलाच्या मनावर काय आघात झाला असेल. पण हा आघात भीमाला संपवू शकला नाही. याच आघाताने त्यांचा त्यांच्या मनात एक ठिणगी पेटवली. ती ठिणगी होती बंडाची, समानतेची आणि ज्ञानाची. शिक्षणाचं शस्त्र, मी शिकणारच. भीमाला वर्गाच्या आत बसू दिलं जात नव्हतं. त्याला वर्गाच्या दारात एका गुणपाटावर बसावं लागायचं. तो तिथूनच ऐकायचा. शिक्षक फळ्यावर काय लिहितात हे त्याला धड दिसायचंही नाही. पण त्यांची नजर तीक्ष्ण होती आणि बुद्धी त्याहूनही तीक्ष्ण. त्यांना माहीत होतं, हा जो अपमान आहे, हा जो अन्याय आहे, याला तर जर कोणी तोडू शकते तर ती म्हणजे शिक्षण. शिक्षण हेच शस्त्र आहे जे मला माझं हक्क मिळवून देईल. संकटं खूप होती, पण बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने हा मुलगा थेट अमेरिकेपर्यंत पोहोचला. Columbia University School of Economics, जगातल्या सर्वश्रेष्ठ विद्यापीठामधून त्याने पदव्या मिळवल्या. प्रेरणाबिंदू, तुमची सुरुवात कुठे झाली यावर तुमचं भविष्य ठरत नाही. ज्याला वर्गाबाहेर बसवलं होतं तोच मुलगा आज जगातल्या सर्वोत्तम विद्यापीठाच्या फर्स्ट बेंचवर बसला होता. ज्ञानाने त्याला ती ताकद दिली होती. अपमान, अपमानाचा अग्नी. बडोद्यातील तो प्रसंग. शिक्षण पूर्ण झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतात परतले. बडोदा संस्थानात मोठी नोकरी मिळवली. त्यांना वाटलं आता सर्व बदललं असेल. मी एवढा शिकलो आहे, मी आता डॉक्टर आहे. पण समाज बदलला नव्हता. बडोद्यात त्यांना राहायला घर मिळेना. का? कारण जात. शेवटी एका पारसी धर्मशाळेत नाव बदलून त्यांना राहावं लागलं. पण जेव्हा सत्य उघडकीस आलं तेव्हा रात्रीच्या अंधारात हातातल्या पेटत्या मशाली घेऊन लोक त्यांच्यावर धावून आले. त्यांना भर पावसात रात्रीच्या वेळी आपलं सामान घेऊन ती धर्मशाळा सोडावी लागली. रात्री एका झाडाखाली बसून तो विद्वान माणूस ढसाढसा रडला. प्रेरणाबिंदू, सर्वात मोठी प्रेरणा तुमच्या अपमानात दडलेली असते. त्या रात्री बाबासाहेब रडता रडता एक निर्णय घेतला. ते स्वतःशीच म्हणाले, "भीमा, तू आज रडतोस, पण लक्षात ठेव, हा तुझा वैयक्तिक अपमान नाही, हा तुझ्या संपूर्ण समाजाचा अपमान आहे. मी माझं आयुष्य फक्त माझ्यासाठी जगणार नाही. मी माझं आयुष्य अस्पृ अस्पृश्यतेचा कलंक पुसण्यासाठी लावेन. मी ही व्यवस्थाच बदलून टाकेन." आणि इथूनच एका समाजसुधारकाचा जन्म झाला. संघर्ष. चवदार तळ्याचा सत्याग्रह. बाबासाहेबांनी फक्त भाषण दिलं नाही, त्यांनी कृती केली. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह ही फक्त पाण्याची लढाई नव्हती, ती माणुसकीची लढाई होती. त्यांनी हजारो लोकांना एकत्र आणले आणि त्या तळाशी स्पर्श केला, ज्याचं पाणी पिण्याचा अधिकार पशूंना होता, पण माणसाला नव्हता. बाबासाहेब म्हणाले, आम्ही या तळ्याचं पाणी पिऊन अमर होणार नाही. आम्हाला हे सिद्ध करायचं आहे की आम्ही आम्ही सुद्धा इतर माणसासारखीच माणसं आहोत. प्रेरणाबिंदू तीन. हक्क म्हणून मागून मिळत नसतात, ते मिळवावं लागते. ज्ञान मिळालं मिळालं होतं. आता संघटन आणि संघर्ष सुरू होता. शिखरा शिखरावरील क्रांती, भारताचं संविधान. आणि मग आला तो क्षण जो भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. देश स्वतंत्र होता. देशाला स्वतःच्या कायद्याची, स्वतःच्या ग्रंथाची गरज होती. आणि हा ग्रंथ लिहिण्याची जबाबदारी कोणावर आली? त्याच माणसावर आली, ज्याला एका शाळेत, एका मंदिरात, एका पाण्याच्या नळावर प्रवेश नाकारला होता. बाबासाहेब मसुदा समितीचे अध्यक्ष झाले. त्यांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र मेहनत घेतली. त्यांनी जगातल्या सर्व सर्वोत्कृष्ट संविधानाचा अभ्यास केला. तुम्ही विचार करा, ज्या माणसाने आयुष्यभर एवढा अन्याय सोसला, तो माणूस बदला घेऊ शकला असता. तो लिहू शकला असता की ज्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांना आता शिक्षा मिळेल. पण नाही. हा डॉक्टर होता, तो बाबासाहेब होता. त्यांनी बदल्यांचा ग्रंथ नाही लिहिला. त्यांनी बदल्यांचा ग्रंथ त्यांनी सुडाचा नाही, तर संघर्षाचा, संधीचा ग्रंथ लिहिला. त्यांनी लिहिलं, आम्ही भारताचे लोक. त्यांनी लिहिलं, समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. त्यांनी फक्त दलितांसाठीच नाही, तर या देशातील प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक कामगारांसाठी, प्रत्येक नागरिकासाठी हक्क लिहिले. खरी ताकद सूड घेण्यात नाही, तर माफ करून एका न्यायव्यवस्था निर्माण करण्यात आहे. ज्याला वर्गाच्या बाहेर बसवलं होतं, त्या माणसाने आज संपूर्ण देशाचा वर्ग आणि भविष्य लिहिलं होतं. निष्कर्ष, तुमची प्रेरणा. मित्रांनो, बाबासाहेबांचं आयुष्य आपल्याला काय शिकवतं? ते शिकवतं की परिस्थिती कितीही वाईट असली तरी शिक्षणाचं शिक्षणाची कास सोडू नका. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्याला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ते शिकवलं की अपमान झाला तरी खचून जाऊ नका. त्या अपमानाला तुमची ताकद बनवा, तुमच्या वेदनेला तुमच्या ध्येयात बदला. आणि सर्वात महत्त्वाचं, ते शिकवलं की जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा फक्त स्वतःचा विचार करू नका, त्या समाजाचा विचार करा ज्यांनी तुम्हाला इथपर्यंत आणलं. बाबासाहेबांची लढाई फक्त जातीपुरती नव्हती, ती अन्यायाविरुद्ध होती, ती आत्मसन्मानासाठी होती. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमच्याकडे काहीच नाही, तेव्हा त्या लहानग्या भीमाला आठवा, जो तहानलेला होता पण ज्ञानाच्या जिद्दीने पेटलेला होता. आपल्या सगळ्यांमध्ये तो भीम आहे. गरज आहे ती फक्त जिद्दीला ओळखण्याची, बाबासाहेबांनी दिलेला संदेश लक्षात ठेवण्याची. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. धन्यवाद. जय भीम मित्रांनो.